इंगळी गावातील अपूर्ण असलेली कामं जसे ओढ्यावरती पूल बांधणे, इंगळी चंदूर येथे अपूर्ण राहिलेला कॉन्क्रीट रस्ता पूर्ण व चंदूर इंगळी प्रस्तावित पुलासाठी लागणाऱ्या जमिनीचे शासन आदेशानुसार जमीन अधिग्रहण करून दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करणे, तसेच इंगळी हुपरी इथे अपूर्ण असलेल्या ओढ्याची संरक्षण भिंत व अपूर्ण असलेला रस्ता लवकरात लवकर बांधणे या सर्व कामांसाठी केशव पाटील यांनी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. यावेळी बांधकाम विभागाचे अधिकारी संतोष पाटील व प्रवीण मोरे यांनी आश्वासन दिलं होतं. त्यावेळी ग्रामपंचायत येथे आंदोलनकर्ते गावकरी, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, डेप्युटी सरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक, हुपरी पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये सदर राहिलेली अपूर्ण कामं तीन ते चार महिन्यात पूर्ण करून घेण्यात येतील असं लेखी आश्वासन मिळाल्यामुळे सदरचे होणारे आंदोलन स्थगित केलं होतं. परंतु गेले सात महिने झाले आपल्या कार्यालयाकडून कोणत्याही कामाची पूर्तता किंवा सुरुवात झालेली दिसत नाही. त्यामुळे सदर निवेदनाचा गांभीर्यपूर्वक विचार करून अपूर्ण असलेली कामं तात्काळ पूर्ण करावी, तसं न झाल्यास पुन्हा आंदोलन करावं लागेल असं स्मरणपत्र केशव पाटील यांनी संबंधित कार्यालयास दिलं. तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची कामं झालेली नाहीत. त्यामुळे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून गाव पूर्ण बंद ठेवून बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचं केशव पाटील यांनी सांगितलं. यावेळी अब्बास नायकवडे, जावेद नायकवडे, सुधीर भातमारे, शानूर नायकवडे, विजय शिंदे, आप्पा मोरे, अफजल नायकवडे, साहेबजी नायकवडे, निजाम पटेल, वझीर नायकवडे, आसिफ पटेल, तारामा नायकवडे, मुमताज नायकवडे, मौला अली नायकवडे, अजित जमादार, रामा मिठारी, मधुकर भातमारे, शबाना नायकवडे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.